सुरू करूया का? एक जुलै दोन हजार चोवीस ला विधान परिषदेच्या सभागृहामध्ये माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी जे असंसदीय शब्द वापरले त्या संदर्भामध्ये त्यांचं निलंबन करण्याचा निर्णय हा पाच दिवसाचा सभागृहाने घेतलेला होता. त्यानंतर शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती. माननीय सभापतींच्या दालनामध्ये बैठक देखील दोनदा झालेली होती आणि माझ्या हातामध्ये एक पत्र आहे जे गेले दोन दिवस गैरसमज पसरवला जातोय किंवा गैरसमज होतोय. तो गैरसमज असा आहे की माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी दिलगिरी व्यक्त न करता त्यांचं निलंबन हे सभागृहानं मागं घेतलेलं आहे. सभागृहाच्या कामकाजावर बाहेर येऊन न घडलेलं आहे सांगणं हे देखील परंपरेमध्ये बसत नाही आणि म्हणून मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब इथे या पत्रकार परिषदेमध्ये आहोत. मी याच्यामधला एकच पॅरेग्राफ आपल्याला वाचून दाखवतो ज्याचं निवेदन मी आपल्याकडे दिलेलं आहे. महोदया, मी सभागृहाचा सदस्य म्हणून आतापर्यंत सातत्यानं सभागृहाचे पावित्र्य, नियम, प्रथा, परंपरा पाळण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. परंतु दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माझ्याकडून अनावधानानं घडलेल्या घटनेनंतर आपण मला निलंबित केले, म्हणजे सभापतीने निलंबित केले. सभापती महोदया, या संदर्भात आमच्या पक्षप्रमुखांनी जाहीरपणे दिलगिरी व्यक्त केली आहे हे आपण जाणताच माझी भूमिका सभागृह पावित्र्य पावित्र्य कायम राखणे हीच आहे. त्यामुळे सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याविषयी माझ्या मनात कोणताही किंतु परंतु नाही. याचा अर्थ त्यांनी देखील सभागृहाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे. माननीय अंबादास दानवेंच्या विरोधात आक्षेप घेण्यासाठी मी हे बोलत नाही, परंतु सर्वसामान्य सदस्य जरी असला त्याने सभागृहामध्ये जे पत्र लिहून दिलेलं आहे त्या पत्राच्या विरोधात येऊन मी तसं पत्र दिलंच नाही हे सांगणं देखील प्रथा परंपरेला धरून नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही खुलासा केलेला आहे की निलंबन केल्यानंतर जे तीन दिवसानंतर मागं घेण्यात आलं त्यासाठी पक्षप्रमुखांनी देखील दिलगिरी व्यक्त केलेली होती आणि स्वतः विरोधी पक्षनेत्यांनी देखील दिलगिरीचं हे पत्र माननीय सभापती महोदयांना दिलेलं होतं.
पण आता माध्यमांशी बोलताना ते म्हणतात आहे की आम्ही दिलगिरी व्यक्त केली नाही किंवा.
नाही, ते आता ते असं म्हणतायत.
नाही, त्यासाठीच हे मी पत्र दिलेलं आहे. याच्या शेवटी आपला विश्वास म्हणून जे नाव आहे ते त्यांचंच नाव आहे आणि हे सभागृहाला पत्र दिलेलं असल्यामुळेच आणि नक्कीच पक्षप्रमुखांनी जो पुढाकार घेतला होता त्याबद्दल त्यांनी जे याच्यामध्ये लिहिलेलं आहे ती देखील वस्तुस्थिती आहे. परंतु जे कृत्य जो सदस्य करतो त्यांना जर दिलगिरी व्यक्त केली तर त्याचा देखील सहानुभूतीपूर्वक विचार केला जातो, ही देखील भूमिका सभागृहाने घेतलेली आहे आणि त्याचा हा मूर्तिमंत उदाहरणाचा पुरावा आहे.
साहेब, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे
आपला विश्वासू लिहिला आणि सभागृहाचा विश्वासघात केला.
त्यांनी असं म्हटलं की मी कुठल्याही प्रकारे दिलगिरी व्यक्त केलेली नाही, त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबरीनं या मागणीला त्यांनी आता वक्तव्य जे फिरवलेले किंवा जे दिलगिरी व्यक्त केली असं म्हटलं आहे त्यांनी, त्याला धरून आपण पुढे काही सभापती मुख्यमंत्र्यांची भेट,
तर या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय सभापती महोदया घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु शासनाबद्दल आणि ज्या सभागृहाचं पावित्र्य राखतो असं सांगणाऱ्यांनी त्याचं पावित्र्य बाहेर येऊन देखील भंग करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा खुलासा व्हावा यासाठी मी प्रवीण दरेकर साहेब आणि प्रसाद लाड साहेब तुमच्यासमोर आलेलो.
सभापतींची भेट घेणार का मुख्यमंत्र्यांना?
नाही, एखाद्या प्रश्नावर आक्रमक मी देखील आता वीस वर्ष सभागृहामध्ये काम करतो, लाड साहेब करतात, दरेकर साहेब करतात. एखाद्या जनतेच्या प्रश्नावर आक्रमक होणं ही वेगळी गोष्ट आहे आणि असंसदीय शब्द वापरून आई बहिणीवरनं शिवी घालणं हा वेगळा विषय आहे. आणि सभागृहाचं पावित्र्य राबवत असताना आक्रमक होणं त्याच्यामध्ये कोण वावगं म्हणताय अशातला भाग नाही. आम्ही देखील आक्रमक होतो, झालेलो आहोत, परंतु त्याच्यानंतर शिवीगाळ करणं त्याच्यासाठी हे निलंबन झालेलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी स्वतःहून दिलगिरी व्यक्त केली.
साहेब, जो प्रकार घडला होता आपण पाण्यावर देखील बसला बसला होता, ज्या पद्धतीनं त्यांनी आता असं म्हटलं की मी कुठल्याही पद्धतीची दिलगिरी जी आहे ती व्यक्त केलेली नाहीये आणि ते आता सभागृहामध्ये गेलेले आहे, पत्राचं मजकूर साहेबांनी वाचून दाखवला. आपण व्यक्तिगत काय सांगणार का या वेगळ्या प्रकाराचे केंद्रबिंदू आपण?
मला असं वाटतंय की ज्या पद्धतीमध्ये त्यांचं वागणं सभागृहामध्ये होतं हे खेदजनक आणि राज्याची मान खाली घालणार होतं. मला वाटतंय की सन्माननीय ठाकरे घराण्यामध्ये तीन पिढ्यांमध्ये कधी कोणी कोणाची माफी मागितली नव्हती. अंबादास दानवे यांच्या कृत्यामुळे सन्माननीय उद्धव ठाकरे यांना माफी मागावी लागली. यापेक्षा पण लाजीरवाणी गोष्ट ही विरोधी पक्षनेत्यासाठी काय असू शकते? ज्या पक्षप्रमुखांनी त्याच्यासाठी माफी मागितली त्यानंतर त्यांनी जे पत्र दिलं त्यानंतर देखील ते जर म्हणत असतील की मी दिलंच नाही, मी केलंच नाही. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे या पत्रात देखील ते लिहितायत की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील Maharashtra तली तमाम जनतेची दिलगिरी आणि माफी व्यक्त केली. मग उद्धव ठाकरेंचा देखील माफीनामा त्यांना मान्य नाही का? आणि उद्धव ठाकरेंना अजून त्यांना या विषयामध्ये बदनाम करायचं आहे का? हा प्रश्न माझ्या सारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो. काल ज्या वेळेला सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी विषय मांडला की आम्ही यावर निर्णय घेऊ, तेव्हा सभागृहाचं काम कुठेही थांबू नये जनतेचे प्रश्न कुठे थांबू नयेत. राज्यपाल अभिभाषणावरची चर्चा, अर्थसंकल्पावरची चर्चा, नवीन योजनांची चर्चा, सर्वसामान्य जनतेची, शेतकरी कष्टकऱ्यांची चर्चा ही सुरळीत पार पडून हे राज्य सुजलाम सुफलाम व्हावं यासाठी मी स्वतःहून पुढाकार घेऊन सरकार जो निर्णय घेईल तो मान्य आहे. जर की माझ्या आईला शिव्या दिल्यानंतर पण राज्यहित सर्वतोपरी हा निर्णय घेण्यासारखा कार्यकर्ता मी आहे आणि ते मी केल्यानंतर जर आज ते मीडिया समोर येऊन जर म्हणत असतील की हे मी केलंच नाही, तर यापेक्षा वाईटपणा, त्यांच्या भाषेत मी बोलणार नाही, पण यापेक्षा वाईटपणा हा कुठलाच असू शकत नाही. मला वाटतं की माननीय उद्धव ठाकरेंनी या आजच्या त्यांच्या पुन्हा कृत्याचा त्यांना जाब विचारला पाहिजे. माननीय अनिल परब साहेब, सतेज पाटील साहेब, भाई जगतापजी, शशिकांत शिंदेजी, सचिन अहिरजी या सर्वांनी माझ्याशी चर्चा केली आणि उद्धव साहेबांचा निरोप दिला आणि त्यानंतर हा निर्णय झाला. यामध्ये जर विरोधी पक्षनेते अशा प्रकारे वागत असतील आणि पक्षप्रमुखांचा राजीनामा दे माफीनामा देखील त्यांना जर फार सोप्या पद्धतीत वाटत असेल तर उद्धवजींनी त्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन त्यांना पक्षातून निलंबित केलं पाहिजे.
या मागणीला घेऊन आपण आक्रमक झाला होता, आपण उपोषण देखील केलं होतं. आता आपली काय भूमिका असेल सभापतींची आपण भेट घेणार का? त्याबद्दल काही
नाही, माझी सभापतींना एकच विनंती असेल की सभापतींनी या दिलेल्या माफीनाम्याची प्रत सभागृहात त्याची दखल घेऊन अधिकृतपणे सभागृहाच्या पटलावरती ठेवावी आणि मीडियाला आणि जनतेला ती उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
या.